जिथे काही लोक अधिक चांगल्या आयुष्याची केवळ स्वप्न बघण्यात घालवतात, तिथे काही जण आपले प्रत्येक ध्येय साध्य करण्यात कसे यशस्वी होतात? प्रसिद्ध लेखक ब्रायन ट्रेसी सांगतात की निराशेकडून स्वप्नपूर्तीकडे जाणारा मार्ग शोधण्यात आला आहे. हजारो लाखो नव्हे तर अब्जावधी लोकांनी शून्यातून सुरुवात करून भरघोस यश मिळवलं आहे. आपलं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी लागणाऱ्या काही अत्यावश्यक तत्वांबद्दल ब्रायन ट्रेसी आपल्याला सांगतात. ब्रायन ट्रेसी आपल्याला ध्येय ठरवण्यासाठी आणि साध्य करण्यासाठी एक साधी, सशक्त आणि उपयुक्त पद्धत सांगतात. अद्वितीय परिणामांसाठी ही पद्धत एक दशलक्षांहून जास्त लोकांनी अवलंबिली आहे आणि हे सर्व ब्रायन ट्रेसी सांगतात त्यांच्या गोल्स या पुस्तकामध्ये. प्रत्येक हवीशी वाटणारी गोष्ट कशी मिळवाल आणि ती अपेक्षेपेक्षा लवकर कशी मिळवाल याच्याबद्दलच आपल्याला ब्रायन ट्रेसी यांच्या गोल्स या पुस्तकामध्ये माहिती मिळते आणि त्याचा मराठी अनुवाद केलेला आहे गीतांजली गीते यांनी. चला तर मग आपल्या स्वप्नाच्या दिशेने प्रवासाला सुरुवात करूयात आणि गोल्स या पुस्तकाबद्दल अधिक जाणून घेऊयात. या पुस्तकातला सगळ्यात पहिला धडा आहे तुमच्या अव्यक्त क्षमतेचे दार उघडा. ब्रायन ट्रेसी म्हणतात, सामान्य माणसाची अव्यक्त क्षमता ही प्रवास न केल्या गेलेल्या महासागरासारखी आहे. ती अशा एका नवीन खंडासारखी आहे ज्याचा शोध घेतला गेलेला नाही. शक्यतांचे एक संपूर्ण जग मुक्त होण्यासाठी आणि काहीतरी खूप चांगलं करण्यासाठी उपयोगात यायची वाट बघत आहे. यश म्हणजे ध्येय आणि बाकी सगळं फक्त बडबड. सगळे यशस्वी लोक हे तीव्रपणे ध्येय केंद्रित असतात. प्रत्येक दिवशी त्यांना काय हवं आहे हे त्यांना माहिती असतं आणि ते मिळवण्यावर ते एकाग्रपणे लक्ष केंद्रित करतात. ध्येय ठरवण्याची तुमची क्षमता हे यशासाठीचे प्रमुख कौशल्य आहे. ध्येय तुमच्या सकारात्मक मनाचे दार उघडते आणि ध्येय प्राप्त करण्यासाठी मदत करणाऱ्या कल्पना आणि ऊर्जेला मुक्त करते. ध्येयाविना तुम्ही आयुष्याच्या प्रवाहांबरोबर वाहत जाता आणि भरकटता. जर ध्येय असतील तर तुम्ही तुमच्या लक्ष्याकडे एखाद्या बाणासारखे सरळ जाता. तुम्ही तुमच्या शंभर जन्मात वापरली तरी पुरून उरेल इतकी अव्यक्त क्षमता तुमच्यात उपजतच असते. तुम्ही आत्तापर्यंत जे काही मिळवलं आहे ते म्हणजे तुमच्यासाठी जे खरोखर शक्य आहे त्याचा एक छोटासा भाग आहे. यश मिळवण्याच्या नियमांपैकी एक नियम हा आहे की तुम्ही कुठून येत आहात याला महत्त्व नाही, तुम्ही कुठे चालले आहात फक्त याला महत्त्व आहे. आणि तुम्ही कुठे चालला आहात हे पूर्णपणे तुम्ही आणि तुमचे विचार ठरवत असतात.
सुस्पष्ट ध्येय तुमचा आत्मविश्वास वाढवतात, तुमची क्षमता विकसित करतात आणि तुमच्या प्रेरणेची पातळी उंचावतात. विपणन प्रशिक्षक टॉम हॉपकिन्स म्हणतो, ध्येय ही प्राप्तीच्या शेकोटीचे इंधन असतात. तुम्ही तुमचं स्वतःचं विश्व निर्माण करता. तुमच्या आयुष्याचा प्रत्येक पैलू निर्माण करण्याची तुमच्या मनाची शक्ती हा मानवी इतिहासातल्या शोधांपैकीचा बहुधा सर्वश्रेष्ठ शोध आहे. मानवनिर्मित जगात तुम्ही तुमच्या अवतीभोवती पाहता तर प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही ती गोष्ट प्रत्यक्षात साकार होण्याआधी ती एखाद्या व्यक्तीच्या मनातला विचार किंवा कल्पनाच होती. तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही तुमच्या किंवा इतर कुणाचा एक विचार, एक इच्छा, एक आशा किंवा एक स्वप्न म्हणून झाली. तुमचे विचार सर्जनशील असतात. तुमचे विचार तुमचे जग आणि तुमच्या बाबतीत घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीला आकार देतात. सगळे धर्म, सगळे तत्त्वज्ञान, अधिभौतिकी, मानसशास्त्र आणि यश यांचा सारांश सांगणारं महान विधान आहे. तुम्ही जास्तीत जास्त वेळ ज्याबद्दल विचार करता तेच तुम्ही बनता. तुमचे बाह्य जग हे तुमच्या अंतर्मनातील जगाचेच प्रतिबिंब असते आणि तुम्ही ज्याबद्दल विचार करता त्याचंच प्रतिबिंब ते तुम्हाला दाखवतं. तुम्ही सातत्याने ज्याचा विचार करता ते तुमच्या जीवनात साकार होते. हजारो यशस्वी लोकांना ते बहुतांश वेळ कशाबद्दल विचार करतात असे विचारण्यात आलेले आहे. यशस्वी लोकांकडून देण्यात आलेले अत्यंत सर्वसामान्य उत्तर म्हणजे त्यांना काय हवे आहे आणि ते कसे मिळवायचे याचा बहुतांश वेळ ते विचार करत असतात. अयशस्वी, असफल आणि दुःखी लोक बहुतांश वेळ त्यांना काय नको याबद्दल बोलतात आणि विचार करतात. ते त्यांच्या समस्या, चिंता आणि त्याबद्दल कुणाला दोष द्यावा याबद्दल बोलत राहतात. पण यशस्वी लोक त्यांचे विचार आणि संभाषणं त्यांना मनापासून हव्या असलेल्या ध्येयांशी निगडीत अशा विषयांभोवती केंद्रित करतात. स्पष्ट ध्येयांशिवाय जगणे हे दाट धुक्यातून गाडी चालवण्यासारखे आहे. तुमची गाडी ही कितीही दमदार आणि चांगल्या तऱ्हेने बनलेली असू दे, तुम्ही ती हळूहळू घाबरत चालवता आणि अगदी चांगल्या गुळगुळीत रस्त्यावरही खूप कमी अंतर कापता. तुम्ही ध्येय निश्चित केल्यावर हे धुके तात्काळ निवळते आणि तुमची ऊर्जा आणि क्षमता तुम्ही केंद्रित करू शकता. सुस्पष्ट ध्येय तुम्हाला तुमच्या आयुष्याच्या एक्सेलेटरवर नियंत्रण मिळवून देते आणि तुम्हाला खरोखर जे हवं आहे त्याच दिशेने वेगात पुढे जायला मदत करते.
तुमचे स्वयंचलित ध्येयशोधक कार्य. या प्रयोगाची कल्पना करा. तुम्ही एका पत्र पोहोचवणाऱ्या कबुतराला त्याच्या घरट्यातून बाहेर काढता, त्याला एका पिंजऱ्यामध्ये ठेवता, तो पिंजरा एका जाड पांघरुणाने झाकता, तो पिंजरा एका खोक्यात ठेवता आणि त्यानंतर तो पिंजरा एका बंदिस्त ट्रकमध्ये ठेवता. त्यानंतर तुम्ही कुठल्याही दिशेने हजारो मैल प्रवास करू शकता. त्यानंतर जर तुम्ही तो ट्रक उघडला, खोकं बाहेर काढलं, त्यावर झाकलेलं पांघरूण काढलं आणि त्या कबुतराला पिंजरा बाहेर येऊ दिलं तर ते कबूतर हवेत उंच उडेल, तीन वेळा गिरक्या मारेल आणि त्यानंतर हजारो मैल दूर असलेल्या त्याच्या घरट्याकडे अचूकपणे उडून जाईल. पृथ्वीवरील इतर कोणत्याही प्राण्याकडे हे अविश्वसनीय असं दिशादर्शक ध्येय शोधून काढण्याचं हुनर नाही, एक मनुष्य प्राणी वगळला तर. तुमच्याकडेही त्या पाळलेल्या कबुतराकडे असलेली ध्येय प्राप्त करण्याची क्षमता आहे आणि त्याचबरोबर एक सुंदर गोष्टही आहे. जेव्हा तुमचे ध्येय अगदी स्पष्ट असते तेव्हा ते कुठे आहे आणि ते कसे मिळवायचे हेही तुम्हाला माहीत असण्याची गरज नाही. फक्त तुम्हाला काय हवे आहे हे जर तुम्ही ठरवलेत तर तुम्ही अचूकपणे तुमच्या ध्येयाकडे जाऊ लागाल आणि तुमचे ध्येयही अचूकपणे तुमच्याकडे येऊ लागेल. अगदी योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी तुम्ही आणि तुमचे ध्येय एकमेकांना भेटाल. तुमच्या मनात खोलवर दडलेल्या या दिशादर्शक तंत्रामुळे तुम्ही तुमची ध्येय, मग ती कुठलीही असोत, प्राप्त करू शकता. जर तुमचे ध्येय रात्री घरी जाऊन टी व्ही बघण्याचे असेल तर तुम्ही ते नक्कीच प्राप्त कराल. जर तुमचं ध्येय हे स्वास्थ्य, आनंद आणि समृद्धीने परिपूर्ण असे सुंदर आयुष्य जगण्याचे असेल तर तेही तुम्ही मिळवू शकाल. तुमचं ध्येय शोधणारं यंत्र हे एखाद्या संगणकाप्रमाणे चांगल्या वाईटाची पारख न करणारं असतं. तुम्ही त्याच्यात कोणताही प्रोग्राम घाला, ते स्वयंचलितरित्या आणि सातत्याने तुम्हाला जे हवे आहे ते तुमच्याकडे आणून देण्यासाठी काम करते. निसर्ग तुमच्या ध्येयाच्या आकाराची पर्वा करत नाही. जर तुम्ही छोटी ध्येय ठरवली असतील तर तुमचं ध्येय प्राप्ती करून देणारं स्वयंचलित तंत्र तुम्हाला छोटी ध्येय मिळवण्यासाठी समर्थ बनवेल. जर तुम्ही मोठी ध्येय ठरवलीत तर ती मिळवून द्यायला सक्षम बनवेल. तुम्ही निवडलेल्या ध्येयाचा आकार, व्याप्ती आणि त्याच्याबद्दलचे तपशील याबाबत तुम्ही बहुतेक वेळ काय विचार करता हे पूर्णपणे तुमच्यावर अवलंबून असते. मग लोक ध्येय का ठरवत नाहीत? हा एक चांगला प्रश्न आहे. जर ध्येय शोधणं स्वयंचलित आहे तर इतक्या कमी लोकांकडेच स्पष्ट लिखित स्वरूपात मोजता येण्याजोगे, ज्यांच्यावर ते रोज काम करतात आणि अशी कालबद्ध ध्येय का असतात? हे आयुष्यातलं एक महान रहस्य आहे. माझा विश्वास आहे की लोक या चार कारणांमुळे ध्येय ठरवत नाहीत.
ती चार कारणं जर तुम्हाला जाणून घ्यायची असतील तर पुढचा भाग नक्की ऐका. लवकरच भेटूयात पुढच्या भागामध्ये. तुम्ही पाहत आहात warrior officer two point O educational channel आणि इथे आपण खूप सगळी प्रेरणादायी पुस्तकं जी आहेत ती तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. आजचा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर न विसरता करा. त्यासोबतच पुढचा भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.